नमस्कार मित्रांनो, entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरीचं मनाविरुद्ध अर्णवशी लग्न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. लग्नानंतर राकेशने अनेकदा ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न केला. याशिवाय राकेशनेच अर्णववर हल्ला करण्यासाठी देखील सुपारी दिली होती. मात्र ईश्वरी वेळेवर पोहोचल्याने अर्णवचा जीव वाचला. आता दोघांमधले गैरसमज दूर झाल्याने आता तरी ईश्वरीला अर्णवचं खरं प्रेम समजू दे अशी इच्छा चाहत्यांनी व्यक्त केली होती. अखेर मालिकेत हे नवीन वळण लवकरच पाहायला मिळणार आहे. दरम्यान अर्णवने मुलाखतीत माझी ईश्वरी असा उल्लेख केल्यामुळे ईश्वरी प्रचंड आनंदी होते. तिच्या मनात रात्रंदिवस तोच विचार येत असतो. ईश्वरी मनातल्या मनात म्हणते, मला सरांचे सारखे भास होत आहेत, हे प्रेम तर नाही ना, असं म्हणत ईश्वरी अर्णववरच्या प्रेमाची जाहीर कबुली देते. आता ती नवऱ्यासमोर आपल्या प्रेमाची कबुली केव्हा देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान प्रेक्षकांनी या प्रोमोवर कमेंट्सचा वर्षाव केला आहे. फायनली माझी ईश्वरी, यार फायनली हा ट्विस्ट आला बाबा, हाय माझी ईश्वरी, किती गोड बोलतोय अर्णव, फायनली ईशू आणि अर्णवची लव्ह स्टोरी सुरू होणार, अशा प्रतिक्रिया या प्रोमोवरती आल्या आहेत. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.